हा चला.
तर चला आता आम्ही निघतो.
जगदंब बस.
जाता जाता आम्हाला नेकलेस पॉईंट बघायला भेटलेला आहे. मित्रांनो, जर तुम्ही हा ब्लॉग बघताय तर नक्की तुम्ही पण व्हिजिट करा. 1 BHK हा बघा असा रूम आहे. इकडं गॅलरी पण आहे. आपला मेन रोड आहे का? नाही. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर दादाच्या गावामधला हा आपला शेवटचा ब्लॉग असणार, म्हणजे आता आपण चाललो मुंबईला परत.
हो. हा.
आणि दादांच्या गावामध्ये येऊन एवढं छान वाटलं ना बाबा, खूप सुंदर आहे हा तुमचं गाव,
छान वाटलं हो.
हो.
खरंच खरंच खूप छान आवडला.
हो, खूप आवडला आम्हाला. हो ना. खूप छान वाटलं. काल आपण मार्केटला पण गेलेलो, आईस्क्रीम खाली आणि जे परिसर आहे गावातला स्वच्छ, प्रत्येक जागा स्वच्छ आहे आणि सुंदर आहे.
हा. हम्म
हो, आणि वातावरण पण खूप छान आहे,
हम्म.
हो, थंड आहे.
थंड आहे,
एकदम
हो.
प्लेझेंट आहे.
थंडगार वातावरण आणि खूप मज्जा केली आम्ही.
हो.
ते येणारे ब्लॉगमध्ये आता तुम्ही बघितलंच असणार, तर खूप छान वाटलं. आता बघू परत कधीतरी येऊया आपण, खूप काही प्लॅन केलेत तर.
हो.
आता बाबांना पण बोलूया ना आपल्या घरी.
हा बाबा, तुम्ही पण यायचा
हो.
अवश्य अवश्य.
हा दादांसोबत नक्की.
हो.
बोलू नका दादा तर बोलतात ना
वर्षातून दोनदा किंवा एकदाच येत आहेत बोलून काम करणार.
ये ना ये.
नक्की नक्की येणार ना तुम्ही?
अवश्य अवश्य.
हा तर हे बघा आता आमचे पॅकिंग वगैरे झालेले आहेत.
मला पण इथे आजचं ते हे पण खायला बघ ना, मावरा चांगला चांगला भरलेला पापलेट, चिंबुरी.
हा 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 हा, नक्की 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 या. एक नंबर तुम्हाला भरलेल्या अंड्यानी चिंबोरी सर्व बनवून ठेवतो मस्त मस्त.
मग मग ते ह्याच्या बघत असतो ना मसाले वगैरे ते बनवताना.
हा हा, अच्छा अच्छा अच्छा, खरंच खूप छान वाटला, खूप छान वाटला.
ओके.
जायचं तर
हो.
हा चला बाबा.
चला आता आम्ही निघतो.
जगदंब बस.
काळजी घ्या.
आरामात राहा.
ओके.
हा चला, आशीर्वाद द्या आम्हाला पण.
मोठे व्हा. जगदंब.
काळजी घ्या, लवकरच येऊ परत.
हो. हा.
पण त्याच अगोदर तुम्ही आपल्या घरी या. तर घरातून जाण्याच्या अगोदर आपला प्रवास चांगला व्हावा आणि आपण पहिल्यांदा आलो.
हो. चांगला पण लावला ना आधीच. ती आधीच खुश होऊन दाखवत होती, मग बाबांनी दिला.
जायचं का मग?
हो हो, चला बाबा हा.
चला बाबा, येऊ परत भेटू.
अवश्य.
पण त्याच्या अगोदर तुम्ही आपल्या घरी या. खूप छान गाव आहे, खूप छान वाटलं, परिसर मस्त आहे, घर पण दादांचं किती मस्त आहे ना, दोन्ही पण घर.
बाबांनी पण छान छान बनवून आम्हाला खायला घातला, खूप बरं वाटलं आम्हाला. फॅमिली मेंबर्स असतात ना, असंच फील झालं. बाबांनी म्हणजे मच्छी बनवली, मनापासून एक एक गोष्टी केल्या, तर खरंच खूप छान वाटला. असंच माणसं आपल्याला नवीन नवीन मिळतात आणि मग जुळतात आपल्यासोबत, तर खूप छान वाटतं.
दादाचं प्रेम आहे हे सर्व प्रेम.
हो.
चला जायचं मग आता, चला.
हो, चला निघूया.
तर आता आमची पॅकिंग चालली गाडीमध्ये, सर्व सामान ठेवतोय. काय आलं नाही ना?
काही नाही, हे विसर्जन करायचं.
हे विसर्जन करायचं का दादा? ओके.
हे बघा, या साईडला ना डॅम आहे. कोणता आहे दादा?
भाटघर डॅम.
अच्छा.
ह्याचे जे दरवाजे आहेत ना, हे स्वयंचलित आहेत.
हा हा. स्वयंचलित.
हा, म्हणजे हे ऑटोमॅटिक एक पाण्याची लेवल वाढली ना की ह्याचे दरवाजे ऑटोमॅटिक ओपन करत होतात.
हा हा.
हे इंग्रजांनी बांधलेलं आहे त्यांच्या काळात.
अच्छा.
इंग्रजांनी बांधलेलं त्यांच्या काळात.
हो हो.
अच्छा.
या डॅमला 110 वर्ष पूर्ण होऊन गेलेत.
110 वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत बघा.
हो, त्यांनी ज्यावेळेस बांधलं, 100 वर्ष पूर्ण झाल्यानंतर इंग्लंडवरून लेटर आलतं आपल्या कलेक्टरला की 100 वर्षाची आम्ही गॅरंटी दिली होती या डॅमची बांधल्यानंतर, तर तुम्ही त्याला एम्प्टी करून परत हे करा, काय म्हणतात त्याला,
हा हा. ओके. हम्म हम्म.
युनाइट.
रिन्युअल.
रिन्युएट करा.
हा.
त्यांच्याकडे रेकॉर्ड अजूनही ठेवलेले आहेत भारत सोडून गेल्यानंतर पण.
तरी पण अजूनपर्यंत रेकॉर्ड आहे त्यांच्याजवळ आहे.
हो, आणि त्यांनी ते लेटर पाठवलंय.
अच्छा. बघा,
आणि हे 100 नंतर अजून 10 वर्षाला अजून मजबूत तसंच चाललेलं आहे.
हम्म.
खूप ठिकाणी पाणी पुरवठा होतो. 42 डोअर्स आहे त्याला.
42 डोर्स.
हा,
दादा आणि स्नेहा आणि सानू गाडीमध्ये बसलेत. तर जाता जाता आपल्याला इथे नेकलेस पॉईंट बघायला भेटलेला आहे. तर दादाने मला सांगितलं का आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर कर. तर मला असं वाटलं का तुम्हाला दाखवावा, म्हणून मी उतरले गाडीमधनं आणि आता तुम्ही नेकलेस पॉईंट एन्जॉय करा. मित्रांनो, जर तुम्ही भोर पुणे या साईडला जर ट्रॅव्हल करताय तर नक्कीच या प्लेसला व्हिजिट करा. ह्या प्लेसचं नाव आहे नेकलेस पॉईंट. तुम्ही बघू शकता कशी नदी म्हणजे एक नेकलेस टाईपचा आकार घेतलेला आहे. आणि हे बघा, इथे आपल्याला एक कंपनी दिसते आणि त्या कंपनीमधून बघा चिमणी आहे. त्या चिमणीमधनं बघा कशी झाडं बाहेर निघालीत. तर खूप छान वाटते हे सर्व बघायला. तर नक्की तुम्ही पण व्हिजिट करा. तर मित्रांनो, फायनली आता आपण आपल्या लोकेशनवरती पोहोचलो आणि खूप चांगला प्रवास झाला. आणि सर्वात मेन म्हणजे दादा, एवढं भारी वाटलं ना गावाला,
खरंच ना, 2 दिवस काय गेले काय माहितीच नाही, टाइम कसं निघून गेला. खूप छान वाटला.
खरंच मस्त वाटला.
तुम्ही दोघं आणि आपली पूर्ण यूट्यूब फॅमिली माझ्याबरोबर प्रवास केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हो.
एक छोटंसं एक रिक्वेस्ट होती.
हा
आपलं एक प्रोडक्शन हाऊस आहे आणि त्या प्रोडक्शन हाऊसचा 7 मार्चला मक्का म्हणून एक मूवी येतोय.
हा हा. अच्छा अच्छा.
सचिन शेट्टी डायरेक्टर आहेत आणि ॲक्टर आहे त्याचा मयूर सिंग.
हा हा.
हे दोघंही माझे खूप जवळचे बेस्ट फ्रेंड आहेत.
ओके. हा हा.
तर ॲक्शन मूवी आहे, त्याच्यामध्ये भरपूर सार असं मोटिवेशनल गोष्टी पण आहेत शिकायला ज्या मिळतील.
अच्छा.
प्लीज 7 मार्चला सगळ्या जणांनी मूवी हॉलला जाऊन मकाम बघा.
हम्म हम्म.
आणि तुमचं सपोर्ट आणि खूप सारं प्रेम द्या.
आम्ही तर नक्कीच जाणार मकाम मूवी बघायला. आम्ही वेट करतोय की कधी थिएटरवरती मूवी लागणार आणि कधी आम्ही बघणार. आणि आम्ही स्पेशली सानूला पण घेऊन जाणार, कारण दादा बोलतात की मोटिवेशनल आहे पूर्ण स्टोरी, तर नक्कीच बघायला पाहिजे, कारण आपण काहीतरी शिकण्यासारखी मूवी असेल तर आपण बघणार, आपल्या लाईफमध्ये अप्लाय करू शकतो
हो, मोटिवेशनल मूवी आहे. Right
हा,
काहीतरी गोष्टी.
right.
तर आम्ही नक्कीच बघायला जाणार, तुम्ही पण नक्कीच बघा.
Thank you, thank you, thank you so much.
आणि thank you, thank you so much दादा, खूप छान वाटलं. आता लवकरच भेटू. हा,
लवकर भेटू. हो,
हो हो
चला चला, जय श्री
मी येतो फिश खायला.
चालेल. हो, जय
महाकाल,
जय श्री महाकाल.
श्री महाकाल.
जय श्री महाकाल. तर आजचा दुसरा दिवस आहे आणि सानू गेलेली आहे स्कूलमध्ये आणि आता आपला पुन्हा स्ट्रगल चालू.
हो
स्ट्रगल चालू म्हणजे आपल्याला रूम शोधायची आहे. या 4 तारखेपर्यंत आपल्याला रूम शिफ्ट करायचा आहे, म्हणजे हा रूम आहे ना खाली करायचा आहे. आणि तुम्हाला आता मागचे 3-4 ब्लॉगमध्ये समजलं असेल आपण रूम शोधतोय.
हो
पुण्यावरनं आलो आपण काल आणि आजचा दुसरा दिवस आहे.
हो.
सानू स्कूलमध्ये गेलेली आहे आणि आता आम्ही चाललो रूम शोधायला.
रूम शोधायला म्हणजे आम्ही आधीच बोलून गेलेलो, एजंट जे आहेत आम्ही कॉन्टॅक्ट करून, तर त्याही सांगितलं की या रूम तुम्हाला दाखवते आहे आपल्या जवळपास, तर ते बघून घ्या.
हा
जर आम्हाला आवडली तर आम्ही आजच फिक्स करून टाकणार, कारण तेवढं वेळ देणं, मग ते आपले घरातले काम, मग मसाला पॅकिंग, हे सगळं खूप जास्त हे होतंय आम्हाला त्रास.
हा.
तर आता बघूया आपण कसा वाटतं आपल्याला आजचा रूम.
<clears throat> आणि आता पुण्यामध्ये आपण एवढे दिवस होतो तर कसं आहे माहिती आहे का, आपले बाबांची भेट नाही झाली.
हां,
बाबांची भेट म्हणजे महादेवांची भेट नाही झाली. तर आता आम्ही काय करणार आहोत, रूम बघायला जाणार. रूम बघू आपल्याला आवडते का, तुम्हाला आम्ही दाखवणार व्हिडिओमध्ये. मग त्यानंतर डायरेक्टली आम्ही मंदिरामध्ये जाणार.
मंदिरात जाणार. हो
तर चला कंटिन्यू राहा. आपण लोकेशनवरती पोहोचलो. हे बघा, हे दादा आहेत. तर चला आता जाऊया आणि बघूया रूम कशी आहे ना स्नेहा.
हो हो, कारण आपण 3 ते 4 दिवस अगोदर कॉन्टॅक्ट केलेला आणि दादाला बोलू आम्ही येतोय म्हणून.
भेटेल तर बरे आहे. हा,
आपण पुण्याला गेलेलो म्हणून लेट झालाय.
कितवे फ्लोअरवरती आहे दादा? 5वे फ्लोअरवरती आहे. हा, हे 1 BHK toilet bathroom आहे इथे साईडला. दिशा काय दादा?
फेसिंग काय?
फेसिंग. आणि बघा इकडे बेडरूम आहे. हा बेडरूम आहे. बेडरूममधली गॅलरी, गॅलरी आहे. गुटखे गोवे खाऊन थुकलेले आहेत. कबुतरांचा जोडा होता. किचन कुठल्या साईडला आहे? ये साईडला आहे किचन. हा किचन आहे.
अरे देवा, खिडकी नाही उघडत.
खिडक्या जाम आहेत वाटतं ना.
उघडत नाही. हे वाला नाही उघडत.
काय वाटते, मस्त आहे ना? तुला काय वाटतंय?
चांगलं आहे, ओके.
ओके आहे ना? हे जरा याचं स्पेस पण असं मोठं आहे प्लॅटफॉर्म ना.
हां, प्लॅटफॉर्म मोठा आहे. टाकी आहे की
कलर वगैरे करून देतील का?
ते पाण्याचा प्रॉब्लेम आहे का?
भरपूर काम आहे, खिडक्यांचं पण काम आहे भरपूर, कारण ओपन नाही.
पाण्याचा प्रॉब्लेम आहे दादा?
पाण्याचा प्रॉब्लेम कसा आहे इथे?
पाणी 24 तास.
कारण आम्ही जी रूम सोडतोय ना त्याचा भरपूर प्रॉब्लेम आहे, पाण्याचा प्रॉब्लेम, म्हणून आम्ही सोडतोय.
पाण्याचा भरपूर प्रॉब्लेम आहे.
नाही, पाण्याचं 24 तास.
24 तास पाणी.
इथे टाकी दिली आहे ना, म्हणून डाऊट आला मला.
काय बोलता?
टाकी दिली आहे ना
अरे हा, इथे टाकी का दिली?
स्टोरेजला दिले ते.
म्हणून.
स्टोरेजसाठी दिली का? आता दुसऱ्या इथे चालूच बघायला, सातव्या मजल्यावरती.
सेवन फ्लोअरला.
नाव काय दादा तुझं?
भूषण.
भूषण. भूषण दादा आहे आपल्यासोबत, आपलं रूम दाखव.
ब्लॉगिंग करताय काय?
हो, ब्लॉगिंग करतो, युट्यूब चॅनल आहे.
लाईट छान आहे ना? अरे वा, आता इथे लावतील का असं?
एकदम नवीनच आहे.
हो हो. मोठे आहे ना.
हे बघा, असं फ्लॅट आहे. बाल्कनी, किचन पण मोठं आहे ना स्नेहा? हा बेडरूम.
पुन्हा लाईट आहे ना या रूममध्ये, जसं आपल्याला पाहिजे.
हा, पूर्ण रूम लाईट.
अच्छा, इथे दिलं आहे का स्पेस?
हा, इथली किचन मधली गॅलरी आहे. छान वाटते रूम,
काय रूम तर आता छान आहे, नवीन पण आहे, पण ते रूमचं किचन स्पेस जास्त होतं ना.
नवीन आहे ना. हो, पण आणि खूप जणांचा एक क्वेश्चन होता, जेव्हा आपण रेंटने रूम घेतो, जेव्हा आपल्याला एजंट रूम दाखवतात तर त्याचं ब्रोकरेज द्यायला लागते का? हां, तर ब्रोकरेज शिवाय तुम्हाला रूम कुठेच नाही भेटणार, तर एक भाडा त्यांना द्यावा लागतो.
हो.
किती आहे दादा याचा
काय बोलणार?
आपला रेंट किती आहे याचा बोलते?
13,500.
आणि ओनर कुठला आहे?
ओनर मुंबईचाच आहे.
मुंबईचाच आहे, म्हणजे असं मराठी आहे का?
हो, मराठी.
मराठी आहे का? हा रूम आहे.
रेंटमध्ये कमी होईल काय?
नाही, 13.5 फायनल बोलताय.
फायनल बोलतायत का?
फायनल काहीतरी कमी करायला सांगा ना मग. डिपॉझिट किती बोलताय?
डिपॉझिट पण फायनल 40 बोलते, ते सांगायचं होतं. हो, नवीन आहे ना, कंस्ट्रक्शन नवीन आहे.
40,000 डिपॉझिट आणि
13.5.
13,500 भाडं, रेंट.
13,500 ही रेंट आहे. फ्रेश रूम भेटेल. बघू काय आहे ते आम्ही तुम्हाला सांगतो नंतर.
तुम्हाला म्हणजे तुम्हाला सांगतोय आम्ही, कोणता डिसाईड करतोय हो.
तुम्हाला डिसाईड करतोय ते. हा, चला कंटिन्यू राहा.
ठीक आहे.
तर आता आपण जो हा रूम बघितला ना, तर आम्ही डन नाही केला, कारण कसं आहे माहिती आहे का,
अजून कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे आणि आपण व्हिडिओ शूट करतोय, प्लस त्याच्यात धूळ भरपूर आहे, मसाले बनवायचे, धुळीमध्ये नाही होणार, कारण असंच आपण सेक्टर 24 मध्ये घर घेतलेला तर आपल्याला खूप त्रास होते मग नंतर. आता याला भरपूर टाइम लागणार आहे,
हां, आणि आपण जो आता रूम बघितला ना या नवीन बिल्डिंगमध्ये, बघा ही बिल्डिंग आहे, नवीन बिल्डिंगमध्ये जो आपण रूम बघितला ना, काय आलं माहिती आहे का, रूमच्या साईडलाच म्हणजे रूमचं काम चालू आहे. तर त्याच्याने काय होईल माहिती आहे, जेव्हा जेव्हा आपण कधी व्हिडिओ बनवतो डिस्टर्ब होतोय.
डिस्टर्ब होईल आपल्याला. व्हिडिओ नाही, नॉर्मली पण डिस्टर्ब होणारच ना.
हां, नॉर्मली पण डिस्टर्ब होणार आणि त्याच्यामध्ये धूल उडणार, त्याच्यामध्ये आपण मसाले बनवतो, तर त्याच्यामुळे आम्ही तो कॅन्सल केला रूम.
हो, मेन मसाल्यांचाच आहे आपला.
आता दुसऱ्या जागेवरती आपल्याला दादा घेऊन चाललाय, तर चला आता तिकडे जाऊन बघूया कसं आहे रूम आणि एक फायनल करूया. तसं पण दादा बोललाय का भेटेलच, मी देईन शोधून बोललाय.
हो ना. <laughs>
1 BHK. हा बघा असा रूम आहे, इकडं गॅलरी पण आहे. हा आपला मेन रोड आहे का? नाही, मेन रोड तिकडे आहे त्या साईडला. इथे टॉयलेट बाथरूम आहे ना?
इथे पण बघा असंच किचन दिलंय, दोन प्लॅटफॉर्मचंच किचन दिलं.
काय म्हणताय? दोन प्लॅटफॉर्मचं किचन आहे ना? हे बघ इकडे बेडरूम असं आहे आणि गॅलरी
जॉईंट आहे ना,
गॅलरी कॉमन आहे, किचनची आहे.
कॉमन गॅलरी आहे. अच्छा अच्छा,
जॉईन आहे ना, ओपन आहे.
हे बघ असं आहे. असती दिसत नाही का काय तुला?
<laughs>
ये तरी बघ.
पडणार होते.
आता स्नेहा मस्त परली असती हा.
हो, आणि तुम्हाला मज्जा आली असती. तसं छान आहे.
तर बघा असा रूम आहे. तर आता बघतो काय विचार ना.
रेंट वगैरे विचारूया आपण ना.
हा इथला व्ह्यू. नंतर हे खाली जागा दिसते ना, इथं पण बिल्डिंग बनतील.
बॅक साईडला.
तर रूम वगैरे आम्ही बघितले, पण अजून काही डन नाही झाला. जेव्हा डन होईल तेव्हा आम्ही तुमच्यासोबत शेअर करू, सांगू तुम्हाला. तर आता चाललो आपण मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी आणि दुपार झाली तर सगळं हारवालं बंद झालेलं आहे, म्हणून आम्ही फुल घेऊन चाललो तिथनं. चार ते गुलाबाचं मस्त फुल. तर पूजेसाठी फुलं वगैरे घेतलेली आहेत, जायचं चला.
हो चालेल चालेल.
आता रात्रीचे 7:30 वाजलेले आहेत आणि मंदिरामधून पूजा केल्यावरती थोडासा आम्ही आराम केला आणि आता स्नेहा इथे पूजा करते. सानू येऊन ट्युशनला पण गेली.
हो.
आज हार बघ किती सुंदर आणलाय महाकाल बाबांसाठी, स्पेशली बनवून घेतलाय मी.
वाव,
छान आहे ना?
खूप सुंदर आहे.
पूर्ण छोटे छोटे गुलाबांचा बनवून घेतला.
हा, किती सुंदर वाटते ना.
हा. कुठे चालली? कुठे चालली?
कुठे येते, कुठे?
मम्मी जवळ. हा, पूजा जेव्हा पण स्नेहा पूजा करायला घेते ना, लगेच ती धावत धावत जाते.
तिला आवडते ना, तिला आवडते बाबांची पूजा करायला.
डायरेक्ट स्नेहा जवळच जाणार ती पूजा करायला. लिचू.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
आणि हा दादानी बघा आपल्याला इथे नेरूलला सोडला. त्यानंतर दादानी पिक्चर बद्दल सांगितलं, मकाम पिक्चरचं नाव आहे, तर 7 मार्चला रिलीज होणार आहे.
हो.
तुम्ही पण नक्की जा, आम्ही पण जाणार आहोत.
आणि दादानी आपल्याला स्टोरी पण म्हणजे आम्हाला सांगितली, कारण दादांची फ्रेंड आहे, त्यांची पिक्चर आहे, डायरेक्ट त्यांनी केलेला आहे.
हा
तर दादांना खूप जास्त मोटिवेशनल मूवी आहे. तर आम्ही विचार केला आपण तर जाऊया, कारण आपल्याला लाईफमध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स असतात जे आपण म्हणजे कसं फेस करायचे, काय करायचे, काहीच म्हणजे सुचत नाही.
हा हम्म
आणि त्यावेळेला जेव्हा आपण असं मूवी बघतो ना, तर तुम्ही खूप सारे असे मूवीज बघतात ज्याच्यात तुम्ही बघा इमोशनल होतात, रडतात, तुम्ही ते बोलतात ना रिलेट करतात मूवीसोबत.
हा हा
तर आम्ही विचार केलाय मोटिवेशनलसाठी तर सगळ्यांना गरजच असते मोटिवेशनची, तर आम्हाला पण मोटिवेशनची गरज आहे.
बरोबर बरोबर.
तर आपण ते नक्कीच मूवी बघायला जाणार आम्ही दोघे. तुम्ही पण नक्कीच एकदा बघून घ्या.
आणि आता आम्ही जाणार आहोत छावा पिक्चर बघायला. छावा.
हो, कारण आपण पुण्यामध्ये असताना दादानी खूप सारे आपल्याला असं किस्से सांगितले, म्हणजे जे आम्हाला माहिती नव्हते, म्हणजे जुने काळातले बोला आपले महाराजांचे रिलेटेड, तर ते पिक्चर आम्हाला वाटतं की बघायला पाहिजे, सानूला पण दाखवायला पाहिजे, जेणेकरून सानूला पण खूप सारी माहिती मिळेल.
हा, तर आज रात्रीचा 10:30चा शो आहे, तर आज आम्ही छावा पिक्चर बघायला जाणार आहोत. आणि 7 मार्चला प्रसादांच्या मित्राचा मकाम पिक्चर.
मकाम मूवी येणार आहे, तर ते पण आम्ही बघायला जाणार आहोत.
तर चला कंटिन्यू.